तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा कधी? दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रिया केव्हा सुरू होणार याबाबत अनेक उमेदवार उत्सुकतेने वाट पाहत आहे. मात्र बऱ्याच व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टल जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी 28 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीच्या जाहिरातीसाठी 20 जानेवारी रोजी पोर्टलवर सर्व व्यवस्थापनांना सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. आतापर्यंत राज्यातील 1216 व्यवस्थापन आणि विविध माध्यमासाठी एकूण 13,337 जाहिरातीची प्रक्रिया सुरू केली. शिक्षण विभागातर्फे 20 जानेवारी 2025 ते 20 फेब्रुवारी 2025पर्यंत जाहिरातीसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. परंतु बऱ्याच व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टल जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी 28 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. आपल्या अधीनस्थ शाळांमधील शिक्षकांचे रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कारवाई करावी असं शैक्षणिक व्यवस्थापनानं आवाहन केलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.